मित्रांनो नमस्कार, जय Maharashtra. मित्रांनो, विधानसभेपूर्वीचं मातोश्री म्हणून उद्धव ठाकरेंच्या गोट्यातून सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंचं दसरा मेळाव्याला सर्वात मोठं लॉन्चिंग. ठाकरेंचा हुकमी एक्का अखेर Maharashtra च्या राजकारणात विधानसभेला फुंकणार रणशिंग. मित्रांनो बघूया, दसऱ्याला ठाकरे आपला हुकमी एक्का काढणार मैदानात. भाजपसह शिंदेंनाही घाम फोडणारा हा हुकमी एक्का ठाकरेंच्या भात्यात. जाणूया सर्वात मोठी बातमी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे तेजस ठाकरे नेमका माझ्यासारखा आहे. तोच आक्रमकपणा, तीच भोष भाषा, तीच देहबोली अशा स्वरूपाचं उद्धव ठाकरेंचा धाकटा मुलगा आदित्य ठाकरेंचा लहान भाऊ तेजस ठाकरे Maharashtra च्या राजकारणाच्या पटलावरती पुन्हा मैदानात उतरतोय. यासाठी युवा सैनिकांनी, शिवसैनिकांनी जोरदार मोर्चेबांधणी केली असून उद्धव ठाकरेंकडे मागणी केली आहे. युवा सेनेचं नेतृत्व तेजस ठाकरे यांच्याकडे देऊन आदित्य ठाकरेंना देशाच्या राजकारणात सक्रिय करण्याची शक्यता सध्या मातोश्रीमध्ये प्लॅन रचत आहे. यामुळे सध्या तेजस ठाकरेंसह आदित्य ठाकरे दोन राज्याच्या राजकारणात युवा नेतृत्व आल्यानंतर मात्र शिंदेंसह भाजपला खूप मोठा धक्का बसू शकतो. तेजस ठाकरेंची Maharashtra त युवा सैनिकांमध्ये खूप मोठी क्रेज असल्याने येत्या विधानसभेला ठाकरेंना याचा खूप मोठा फायदा होईल असं नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपणास काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी तेजस ठाकरेंचं लॉन्चिंग करावं का, त्यांनी राजकारणात यावं का? आपल्या प्रतिक्रिया द्या.